कागल तालुक्यातील आणूर बस्तवडे इथल्या वेदगंगा नदीपात्रात बुडालेल्या अल्पवयीन तरुणाचा मृतदेह शोधण्यात पोलिसांना आज यश आलं. हर्ष दिलीप येळमल्ले असं त्याचं नाव असून तो सतरा वर्षाचा होता. कागलच्या ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून हर्षचा मृतदेह त्याच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. हर्षच्या मृत्यूमुळे नदीपात्रात बुडून मृत्यू झालेल्यांची संख्या चार झाली आहे. या घटनेची नोंद कागल पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. वेदगंगा नदीपात्रात कपडे धुण्यासाठी गेलेल्या मुरगुड इथल्या छत्तीस वर्षीय जितेंद्र विलास लोकरे, अथणीतील चौतीस वर्षीय रेश्मा दिलीप येळमल्ले आणि रुकडीतील सत्तावीस वर्षाच्या सविता अमर कांबळे या तिघांचा नदीत बुडून मृत्यू झालाय. तर अथणीतील सतरा वर्षीय हर्ष दिलीप येळमल्ले हा अल्पवयीन तरुण नदीपात्रात बुडाला होता. यावेळी नदीवरील बंधाऱ्यावर मासेमारी करणाऱ्या अवधूत नागेश वांगळे आणि प्रमोद पाटील या दोघा तरुणांनी साधना जितेंद्र लोकरे या महिलेला नदीपात्रातून सुरक्षित बाहेर काढून जीवदान दिलं. तसंच जितेंद्र, रेश्मा आणि सविता यांचे मृतदेह नदीपात्रातून बाहेर काढले होते. मात्र हर्षचा मृतदेह सापडला नव्हता. शुक्रवारी दुपारी तीन वाजता ही घटना घडली होती. पोलिसांनी सायंकाळी साडेसहा पासून रात्री नऊ पर्यंत रेस्क्यू टीममधील तरुणांच्या मदतीनं नदीपात्रात हर्षचा मृतदेह शोधण्याचा प्रयत्न केला, मात्र तो सापडला नाही. त्यामुळे पोलिसांनी आज सकाळी साडेसहा वाजता पुन्हा नदीपात्रात रेस्क्यू टीममधील तरुणांच्या मदतीनं हर्षचा मृतदेह शोधण्यास सुरुवात केली. सकाळी नऊ वाजता वेदगंगा नदीपात्रात घटनास्थळापासून काही अंतरावर हर्षचा मृतदेह मिळाला. पोलिसांनी पंचनामा करून हा मृतदेह विच्छेदनासाठी कागलच्या ग्रामीण रुग्णालयात पाठवला. शवविच्छेदन करून मृतदेह पोलिसांनी हर्षच्या नातेवाईकांच्या ताब्यात दिलाय. या घटनेत एकाच कुटुंबातील आणि एकाच नात्यातील चौघांचा मृत्यू झालाय. त्यामध्ये भाऊ, बहीण, आई, मुलगा आणि मामा, भाचा यांचा समावेश आहे. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक वैभव जमादार करत आहेत.